नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परभणी येथील संविधान प्रतिकृतीच्या विटंबनेच्या विरोधात भोकर येथे कडकडीत बंद. परभणी येथे भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना केल्याप्रकरणी निषेध आंदोलन करणाऱ्या युवकास पोलिसांनी बेदम मारहाण केली. त्यामध्ये 15 डिसेंबर रोजी शहीद सोमनाथ सूर्यवंशी या संविधानप्रेमी युवकाचा मृत्यू झाला. युवकाच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी भोकर येथील संतप्त कार्यकर्त्यांनी केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ दिनांक 16 डिसेंबर रोजी भोकर बंदला मोठा प्रतिसाद मिळाला. भोकर शहरातील सर्व दुकाने, हॉटेल, भाजीपाला सर्व प्रतिष्ठाने कडकडीत बंद होती. तहसील कार्यालयासमोर दुपारी 1 वाजता निषेध सभा घेण्यात आली. यावेळी शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या वारसांना 50 लाख रुपयांची मदत द्यावी, संविधानाची विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, परभणी येथील आंदोलनकर्त्यांवरील सर्व गुन्हे मागे घेण्यात यावेत अशा विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार भोकर यांना देण्यात आले. या प्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते LA हिरे, माजी सभापती गोविंद बाबा गौड, बहुजन नेते नागनाथ घिसेवाड, माधव अमृतवाड, वंचित आघाडीचे नेते दिलीप राव, नीळकंठ वर्षेवार, उत्तम कांबळे, हमीद खान पठाण, रमेश गंगासागरे, भीमराव दुधारे, बाबा खान, डॉक्टर मनोज गिमेकर, दत्ताभाऊ डोंगरे, मिलिंद गायकवाड, सुलोचना ढोले, सुनील कांबळे, विक्रम क्षीरसागर, जयभीम पाटील, देवा हटकर, सुरेखा माळे, सिद्धार्थ जाधव, आनंदीबाई चुनगुरवाड, राहुल कदम, जुनेद पटेल, KY Dev Kamble, Pratik Kadam, Manik Jadhav, Ashit Sonule, Nikhil Hankare, Kapil Kamble आदींसह विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.